Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे. आपण आज मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील जे जेसीबीद्वारे विहिरी खोदल्या आहेत आणि ज्या गटामध्ये विहिरी मंजूर केल्या आहेत, आविमाळे, डोंगरे यांनी जे जिओ टॅगिंग केले आहेत त्या ठिकाणी विहिरीच भेटले नाहीत, दुसऱ्या गटामध्ये विहिरी घ्यायला लावले आहेत किंवा रोजगार हमीतून जे नागरिकांना काम पाहिजे होतं ते काम सरकारने दिलं, पण हे डोंगरेमुळे शेतकऱ्यांना असे आम्ही दाखवले की बाबा जेसीबीने तुमची विहीर अडीच ते तीन लाखामध्ये विहीर खांदून देते आणि शासनाकडून तुम्हाला पाच लाख रुपये आम्ही मिळवून देतो असं डोंगरे सांगून शेतकऱ्यांकडून लाख लाख रुपये घेऊन जेसीबीने विहिरी पा सध्या पाडल्या आहेत. तर ह्यासाठी एक जिल्हा परिषदेची समिती नेमली आहे. समितीच्या अधिकाऱ्याने ओवाळ साहेबांनी आम्हाला लेखी पत्र दिले. अठरा एकोणीस वीस तारखेला मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन ज्या ठिकाणी जेसीबीने विहिरी पाडल्या आहेत त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करणार, ज्या JCB machine आहे त्या मालकावरती कारवाई करणार आणि ज्या ठिकाणी गटात विहीर मंजूर आहे त्या त्या गटात विहिरी मारली नाहीत अशा लाभार्थीवरती पण आणि त्या डोंगरे याच्यावरती पण कारवाई करणार असं आम्हाला लेखी पत्र दिलं आहे आज. आणि त्यानंतर आविमाळे यांनी जे लेखी स्वरूपात जे पत्र आम्हाला जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी दिलं आहे की आविमाळे आणि डोंगरेवरती कारवाई करण्यासाठी, तर आविमाळ्यांचं काम काय आहे? त्यांचे विहीर मंजूर करण्यासाठी किंवा विहिरीची फाईल मंजूर करण्यासाठी प्रत्येक फाईलला पंचवीस हजार रुपये घेणे हे आविमाळ्यांचं काम. विहीर मंजूर झाल्यानंतर जिओ टॅगिंग करायला गेल्यानंतर डोंगऱ्यांचं काम चालू झालं. डोंगऱ्यांचं कसं आहे, तिथं गेल्या शेतकऱ्याला गेल्यानंतर साहेब तुम्हाला विहिरी रोजगाराने परवडत नाही ते, तर तुम्हाला पाच लाख रुपये तर आता आम्ही मंजूर करून दिलेत, तर तुम्ही अडीच ते तीन लाख रुपयामध्ये जेसीबीने विहीर पाडून घ्या आणि राहिलेला आम्ही पाच लाख रुपये तुम्हाला मिळवून देऊ शासनाकडून, कोणी अडथळा करणार नाही, काय करणार नाही, ही जबाबदारी आमची असं डोंगरे साहेबांनी सांगून आतापर्यंत शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळून काय त्यांच्या मित्राच्या खात्यावरती पैसे घेतले लाभार्थ्याकडून असं आम्ही निदर्शनाला शिवसाहेबांच्या आणून पाटील मॅडमच्या आणून दिल्यानंतर आज समिती नेमली आहे. समितीनं आम्हाला लेखी पत्रात आश्वासन दिले अठरा तारीख सत अठरा एकोणीस आणि वीस तारखेला कारवाई करणार. त्याच्यामुळं आज मी आमचं आंदोलन स्थगित करत आहेत. माझे तालुका अध्यक्ष कांबळे साहेब बोला.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण भाऊ सेवा संस्था तालुका अध्यक्ष मी भैयासाहेब कांबळे कांबळे. आज हावळे साहेबांनी आम्हाला पत्र दिले की आम्ही अठरा, एकोणीस, वीस ह्या तीन दिवसामध्ये आम्ही पंचनामे करून त्या ठिकाणी आम्ही चौ चौकशी करून आम्ही त्या ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्या जे सी बीद्वारे जी विहीर खोदलेली आहे त्यासाठी त्यांनी पत्र आज आम्हाला देऊन अठरा, एकोणीस, वीस हे तीन दिवसामध्ये आम्हाला त्यांनी आम सोबत घेऊन आम्हाला चौकशी करणार आहेत आणि जे अधिकारी ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये सापडतील त्यांच्यावर कारवाई नक्कीच करतील असं आश्वासन आम्हाला दिले आहेत. एवढंच सांगतो थांबतो. मोहोळ तालुक्यातील ज्या अधिकाऱ्यांनी विहिरीचा भ्रष्टाचार करून आज बदली करायचं पळवाटा काढत आहेत, तुम्हाला एकच मला सांगणं आहे, तुम्ही बदलीसाठी पळवाटा काढत असाल पण तुम्हाला सुट्टी नाही, सुट्टी तुम्हाला नाही, तुम्हाला कारवाई होईल. हे जोपर्यंत कारवाई तुमच्यावर होत नाही तोपर्यंत आमचं परत आंदोलन आम्ही करणार. साहेब चौकशी करतील, कारवाई करतील, कारवाई बी होत नसेल त्याची आम्ही तुम्हाला दाखवून देणार, हे तुम्ही चुकी केला आहात. एवढंच मी सांगतो, बदलीला बदली करू नका. बदलीचे तुम्ही पत्र दिलं असाल ते आम्ही पत्र दिलेलं आहे, बदली या या अधिकारीची करू नका. जोपर्यंत ह्यांच्यावर बडतर्फे होणार नाही, यांना घरी बसायचं काम आहे, यांना काम करायची यांची आता गरज नाही, यांना घरी बसायचं काम आहे. एवढं सांगतो, एवढा मी इशारा देईन, तुम्हाला बदली नाही, घरी बसवणार, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.